ज्यांनी आपल्या पन्नास वर्षाच्या आयुष्यात भरपूर कथा कादंबऱ्या पोवाडे लिहून मराठी साहित्यात करून आपल्या ज्यांनी आपल्या लेखण्यातून दलित कराच्या भिज्ञांना वासा फोडली ज्यांनी आपल्या शाळेतून संयुक्त महाराष्ट्र चळवळ गोवा मुक्ती अशा चळवळीमध्ये महत्वाचे योगदान लिहिले ते म्हणजे महाराष्ट्राच्या मातीतील महाराष्ट्र साहित्यातील एक मोठे नाव होय लोकशाही साहित्यरत्ना अण्णा भोसाटे अण्णा भोसाटे यांचा जन्म एक ऑगस्ट एकोणीशे रोजी सांगली जिल्ह्यातील वाटे गाव तालुक्यातील सांगली जिल्ह्यातील वाटेगाव येथे झाला त्यांच्या वडिलांचे नाव भावनासाठी तर आईचे नाव वालुबाईसाठी असे होते त्यांचा जन्म एका अस्पृश्य मार्क्स झाला त्या काळी जातीभेदामुळे व गरिबीमुळे अन्नाभावना फारसे शिकता आले नाही उच्च वर्णीयांच्या भेदभावामुळे अन्ना भाऊसाठी फक्त दीड दिवस शाळा शाळा शिकली दहा ते बारा वर्षाच्या वयाच्या असताना अण्णाभाऊसाठी त्यांच्या आई वडिलांसोबत मुंबई त्यांना यावे लागले मुंबई येथे गेल्या जशी पडेल तशी कामे केली खान खान कामगार कामगार इत्यादी okay, भाऊंनी आपल्या आपल्या लेखणीतून साहित्य क्षेत्रात प्रचंड मोठी कामगिरी केली शाहीर अमर शेख शाहीर गव्हाणकर यांच्या बरोबर भाऊंचे नाव वाजू लागले भाऊंनी आपल्या अनुभवातून लिहिलेल्या तीस कथासंग्रह तीस कथासंग्रह दहा पोवाडे तेरा तेरा पटकथा व वगनाट्य अं वगनाट्य लावणी पोवाडी इत्यादींची निर्मिती केली अण्णाभाऊंनी वय पाजर वैजनता आवडी चिराग नगरातील भूत तसेच इत्यादी त्यांचे कादंबऱ्या का, का सुद्धा प्रसिद्ध आहेत तसेच माझा रशियाचा प्रवास हे सुद्धा वर्णन प्रवास वर्णन सुद्धा प्रसिद्ध आहेत कार्ल मार्क्स आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या विचारांचा प्रभाव होता अं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरां त्यांनी जग बदल घालून सांगून गेले बस हे अगदी त्यांचे खूप गाजले अशा या थोर शिवशाहीर साहित्य रत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे निधन अठरा जुलै एकोणीशे एकोणसत्तर साली गोरेगाव येथे मुंबई येथे झाले एवढी बोलून मी माझी रजा जय हिंद जय महाराष्ट्र आपल्या समाज टीव्हीला सबस्क्राईब करा आणि बेल ऐकून दाबा